अबकी बार मोदी सरकार या भाजपच्या मूलमंत्राचा विस्तार करण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या कक्षेत येत असलेल्या आंबेगाव तालुक्यात भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. अबकी बार चारसो पार या पंतप्रधान मोदींनी केलेल्या घोषणेला चांगलाच प्रतिसाद पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून मिळतोय आणि म्हणूनच शिरूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा खासदार व्हावा असंच स्वप्न आता कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना पडू लागलंय. मंचर इथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयासमोर मोर्चे बांधणीसाठी उपस्थित असलेले कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपली मतं व्यक्त केली आहेत. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा अध्यक्ष शरद बुट्टे, जयश्री पलांडे, विधानसभा निवडणूक प्रमुख आंबेगाव तालुका गोरक्ष काळे, विस्तारक आंबेगाव संदीप मानकेले, बीजेपी अध्यक्ष आंबेगाव तालुका राजेश काळे, संजय नांगरे जिल्हा उपाध्यक्ष ओबीसी मोर्चा, किरण वाळुंज कामगार आघाडी, अश्विनी शेटे माजी सरपंच मंचर, छाया थोरात मंचर, सोनाली काळे, सूर्यकांत धादवाड तसेच इतर अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने आमचं बूथ संमेलन आजच अ, पार पडलं आहे इथं मंचर येथे आंबेगाव तालुक्याचं. त्या दृष्टीने आज आम्ही गेले तीन ते चार महिन्यापासून प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक बूथवरती जाऊन आम्ही एक प्रवासी कार्यकर्ता दिला होता. त्या प्रवासी कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या गावामध्ये आम्ही बूथ प्रमुख नेमलेले आहेत, तिथल्या बूथ कमिट्या तयार केल्या आहेत, पन्ना प्रमुख तयार केलेले आहेत. आणि त्या माध्यमातून स- मोदी सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये ज्या योजना लोकांपर्यंत, सर्वसामान्य माणसापर्यंत योजना पोहोचवल्यात, मोदी सरकारने जी कामं केलेली आहेत, रस्त्याची असन, महिलांसाठी असन, दलित बांधवांसाठी असन, अल्पसंख्याकांसाठी असन, ही स- दिव्यांगांसाठी असन, ही सर्व कामं आम्ही ह्या गावचलो अभियानाच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि ह्या माध्यमातून अ, भाजप सरकारने केलेला विकास आम्ही लोकांपर्यंत पोहोचवला आहे. आणि भविष्यात अ, जो कोणी उमेदवार येईल, म्हणजे आमचे वरिष्ठ तो निर्णय घेतील, जो उमेदवार असेल तो कमळ समजून किंवा भाजपचा उमेदवार समजून आम्ही सर्व भारतीय जनता पक्ष त्याला मतदान करणार आहोत. धन्यवाद.
ताई, सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शिरूर लोक मतदारसंघामध्ये अमोल ख- म्हणजे अमोल कोल्हे साहेबांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे, तर आपल्या भाजपच्या वतीने कोण अ, उमेदवार असेल त्याबद्दल काही सांगू शकाल?
खरं तर हा वरिष्ठांचा निर्णय आहे. वरिष्ठ जे जो उमेदवार देतील तो उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सगळे तत्पर आहोत. खरं पाहिलं तर संपूर्ण देशामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे आणि देशाने निर्णय घेतला की मोदीजी पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजेत आणि त्यानुसार भारतीय जनता पार्टी बा भाजपनं भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये संपूर्ण देशभरामध्येच एक दोन वर्षापासून प्लॅनिंग सुरू केलेलं आहे की प्रत्येक गावागावापर्यंत, तालुक्याच्या लेवलला, वाड्या वस्त्यांपर्यंत आणि संपूर्ण जिल्ह्यात, राज्यात भारतीय जनता पार्टीनं कार्यकर्त्यांचं जाळं तयार केलं.
प्रत्येक गावामध्ये बूथ एजंट्स आणि शक्ती केंद्र प्रमुख त्यांनी नेमलेले आहेत. खरं पाहिलं तर असंख्य कार्यकर्ते जाळं आणि असंख्य विकासाची कामं या धर्तीवर भारतीय जनता पार्टीनं ही निवडणूक चारशे पार करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि लोकांनी त्याप्रमाणे प्रतिसाद दिलेला आहे. खरं पाहिलं तर आता तीन पक्षांचं हे सरकार आहे. त्या तीन पक्षांमध्ये कुणाला तिकीट मिळेल आणि कुणाला नाही हा संपूर्ण वरिष्ठांचा निर्णय आहे. परंतु का भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जो काही प्लॅनिंग केलंय, जे काही काम गेले दोन वर्षामध्ये तळागाळापर्यंत केलेलं आहे, संघटनात्मक काम आणि निवडणुकीचं प्लॅनिंग या जोरावरच जो कोणी उमेदवार या ठिकाणी उभा राहील तो प्रचंड मताधिक्याने निवडून येईल, तसा निर्णय मतदारांनी घेतलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अब की बार अब की बार.
चारसो पार, चारसो पार. मी संजय नांगरे, आता जिल्हा ओबीसी उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. मी एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून काम केले. त्यावेळेला आम्ही चार जण होतो. चार जणांमध्ये भारतीय जनता पार्टीचा पक्ष स्थापन झाला भुरे आंबेगाव तालुक्यात आणि तिथून आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन, घराघरात जाऊन भाजपचं कमळ लोकांना माहीत नव्हतं ते पुरवलं. आज आजपर्यंत जे जे पक्षाचं काम वाढलं त्या त्या कामात आम्ही सहभागी झालो आणि आज आम्हाला इतका आनंद आहे की आंबेगाव तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात पक्षाची वाढ झाली. तेच नव्हे तर आमचे स्वप्न होती की आंबेगाव तालुक्याचा आमदार हा भाजपचा व्हावा, खासदार हा भाजपचा व्हावा आणि मुख्यमंत्री भाजपचा असावा. आज पंतप्रधान सुद्धा भाजपचा झाले. आमचे स्वप्नपूर्ती पूर्ण झालेली आहे. आता जे पक्षांनी देवेंद्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळेलाच आमचे स्वप्नपूर्ती जी होती ती पूर्ण झालेली आहे. आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जे जनतेच्या तळागाळातल्या लोकांसाठी कामं केली, जे परिश्रम घेऊन सगळ्या कार्यकर्त्यांना, जुन्या नव्या कार्यकर्त्यांना हा जगात एक नंबरचा पक्ष बनवलेला आहे. आणि आता जो उमेदवार ह्या तालुक्यात ह्या लोकसभा लोक लोकसभा मतदारसंघात जो देतील त्यांसाठी तो आम्ही सगळेजण एक एका कष्टाने एका जिद्दीने त्यांना निवडून आणू आणि परत मोदींना चारशे पार ची घोषणा मोदींनी दिली, त्याच्यात आमचा खारीचा वाटा म्हणून आमच्या आमच्या तालु लोकसभा मतदारसंघातल्या शिरूर मतदारसंघातल्या उमेदवाराला आम्ही.
नंदू बोराडेसह सचिन वायाळ, star maharashtra news, आंबेगाव.